नेवासा तालुक्यातील सलाबतपूर ते शिरसगाव रोडची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यालगत राहणारे नागरिक रस्त्यावर उतरले असून दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा पवित्रा स्थानिकांनी घेतलाय. सलाबतपूर ते शिरसगाव रोडची मोठी दयनीय अवस्था झाली असून हा रस्ता पूर्णतः उखडला गेल्यानं दगडं उघडी पडली आहेत. याचबरोबर या रोडवरून अनेक भाविक भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिरसगाव देवी तसेच जागृत देवस्थान वरखेड देवी देवस्थानला ये जा करत असतात. मोठी वाहनं, शाळकरी मुलंही याच रोडनं ये जात असतात. यामध्ये अनेक लहान मुलांना शाळेमध्ये जाताना गाडीखालून दगड उडून लागतात. याचबरोबर वरखेड देवी आणि शिरसगाव देवी देवस्थान येथे दर्शनाला जाणाऱ्या भाविक भक्तांचीही या रस्त्यामुळे मोठी गैरसोय होती. अनेक भक्तांचे अपघात या रोडवर झाल्याच्याही घटना घडल्यात. नेमकं सरकार आणि बांधकाम विभाग मोठा दुर्घटना होण्याची वाट बघतायत का, असा प्रश्न स्थानिकांनी विचारलाय.
शासनाला एकच विनंती करतो की वरखेड दे लक्ष्मी देवीचं देवस्थान आहे. या ठिकाणून सलाबतपूर, वरखेड किंवा मा लांबून मुंबईहून इकडून तिकडून देवीच्या दर्शनाला लोक येत असताना रहदारी जास्त वाढलेली आहे. रस्त्याची द दयनीय अवस्था झाली, खड्डे पडलेले, त्यामुळे काही वेळेस लहान लहान मुले शाळेत जात असताना कित्येक वेळेस त्यांना द दगड उडून सनी लागलेले मुलांना खडे. शाळेत जाताना त्यांना गाडी थांबवता येत नाही, रोज नेऊन आणून घालावं लागतं. या ठिकाणी बरेच वेळेस लांब लांबून लोक आलेले असताना दोन तीन वेळेस ॲक्सिडेंट झालेले, काही काही वेळेस पाच पाच माणसं ॲक्सिडेंट होऊन पडलेले. वेळोवेळी ॲम्ब्युलन्सला फोन करतो, ॲम्ब्युलन्स धावत येत असताना काही वेळेस ॲम्ब्युलन्स खड्ड्याच्या रोडच्या खाली गेलेले आहेत, खड्ड्यात गेलेले आहेत. त्याच्यामुळे एवढीच विनंती आहे कळकळीची का बुवा ह्या रस्त्याची जी शासनाने काळजी घ्यावी आणि आम्हाला योग्य ते रस्ता दुरुस्त करून मिळावा, एवढीच हात जोडून विनंती.
ती आंदोलनाच्या पवित्रा हाती घेतलेला आहे, काय सांगाल, काय समस्या आहे?
आमची समस्या अशी आहे, हा सलाबतपूरवरून खाली वरखेड अ, देवस्थानकडे जाणारा रस्ता, याची परिस्थिती अत्यंत दयनीय आणि दुर्बल झालेली आहे. आणि रोडच्या कडेला आम्ही सर्व निवासस्थानी राहत असल्यामुळे या रस्त्याला अत्यंत गुडघे एवढे खड्डे पडलेले असून खड्डे एवढे पडलेले आहे की त्याच्यात वृक्षारोपण करावे असे खड्डे पडलेले आहे. आणि ह्या रस्त्याच्या दुर्दशेमुळं गावात जाण्या येणाऱ्या नागरिकांना फार त्रास होतो. आमची मुलं शाळेमध्ये जातात, शाळेत जाताना या अं, म्हणजे वरखेड देवस्थान असल्यामुळे इथं जास्त रहदारी असल्यामुळे त्या गाड्यांच्या टायर खालून बारीक बारीक दगड उडतात आणि ते डोक्याला लागून इजा होण्यासाठी इजा होतात. त्यामुळे आमच्या प्रशासनाला एवढीच मान मागणी आहे की हा रोड दुरुस्त करून मिळावे. हा वारंवार या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होतात आणि अनेक रस्त्यापासून अनेक वर्षापासून या रस्त्याची दुर्दशा अशीच आहे.
काही वर्ष काही वर्ष झाले रस्ता.
आणि इथे अनेक ॲक्सिडेंट होतात. प्रशासनाला माझी कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे की जर या रस्त्यामुळे अनेक जीव धोक्यात आहे, याला जर जीव धोक्यात आहे आणि याच्यामुळे अनेक विजा होतात, त्यामुळे प्रशासन याला जबाबदार राहील. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही प्रशासन मतदानावर बहिष्कार टाकणार आहे आणि जर आमची मागणी पूर्ण झाली नाही, रस्त्याच्या रस्ता हा दुरुस्त झाला नाही, तर आम्ही सरकारला जाहीर निषेध करतो की आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. म्हणून सरकार मायबापला माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही याकडे लक्ष द्यावे, नाही अन्यथा हे जर रोड दुरुस्त झाला नाही तर याला जबाबदार प्रशासन राहील. ही प्रशासनाने काळजी घ्यावी.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.